पावसाळा संपून हिवाळा ऋतू चालू होण्याचा हा काळ, एकूणच सृष्टीच्या परिवर्तनाचा हा काळ. याच सृष्टी परिवर्तनाच्या काळात साजरा केला जाणारा हा सण अर्थात शारदीय नवरात्री. देवीच्या स्वरूपातील असणारा सृष्टी बदल हा शक्तीचाच खेळ आहे. या ऋतुबदलामध्ये नवीन शक्ती, नवीन उत्साह, नवीन उमेद ही केवळ वातावरणात नव्हे तर अखंड अंतरंगात येत असते. ग्रहांमध्ये होणाऱ्या या परिवर्तनाचा परिणाम आपल्या जीवनात सुद्धा नक्कीच होत असेल. एकूणच काय तर पौराणिक सांस्कृतिक बाबींचा विचार करता नवरात्र उत्सव हा शारीरिक व आत्मिक शुद्धतेचा काळ आहे असे मानले जाते. दुर्गा मातेच्या 9 रूपांचा, असीम पराक्रमाचा, भक्तिशक्तीच्या संगमाचा, ऋतुचक्राच्या परिवर्तनाचा हा सण. चार हंगामातील चार नवरात्रींपैकी शरद ऋतूतील ही शारदीय नवरात्री. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून ते अश्विन शुद्ध नवमीपर्यंत देवीच्या विविध रूपांची पूजा अर्चना या दिवसांमध्ये आपण करत असतो आणि देवी दुर्गेच्या या 9 रूपांना समर्पित होत असतो. आजच्या सणाचे सांस्कृतिक आणि धार्मिक महत्त्व हे केवळ देवीच्या पूजेसाठी मर्यादित नसून आजच्या स्त्रियांमधील सामर्थ्य आणि त्यांच्या सहनशीलतेची जाणीव करून देणार आहे. आजच्या बदलत्या समाजात देवीच्या 9 रूपांच्या प्रतीकांमधून स्त्रियांच्या जीवनातील विविध पैलू थोडक्यात जाणून घ्यायचा आपण प्रयत्न करूयात. नमस्कार, मी विवेक, तुमचे स्वागत आहे. प्रथम शैलपुत्रीति, द्वितीयं ब्रह्मचारिणी, तृतीयं चंद्रघंटेति, कुष्मांडेति चतुर्थकम, पंचम स्कंदमातेति, षष्ठम कात्यायनीति च, सप्तम कालरात्रिश्च महागौरीति चाष्टमम, नवम सिद्धिदां प्रोक्ता नवदुर्गा प्रकीर्तितः, उक्त्यानेत्यानि नामनी ब्रह्मणेव महात्मना. देवी दुर्गेच्या 9 रूपांपैकी पहिले रूप, पहिला अवतार हा शैलपुत्री. शैल म्हणजे पाषाण आणि पुत्री म्हणजे कन्या. अर्थात शैलपुत्री हे देवीचे प्रथम स्वरूप पर्वताची कन्या म्हणून प्रसिद्ध आहे. दुर्गा मातेचं आरंभीचं हे स्वरूप. दोन हात दर्शवणाऱ्या या स्वरूपात स्त्रीच्या शक्ती आणि दृढतेचे प्रतीक लपलेले आहे. या स्वरूपामध्ये एका हातात त्रिशूल आणि एका हातात कमळ देवीने धारण केले आहे. त्रिशूळ म्हणजे संवारकतेचे प्रतीक आणि कमळ म्हणजे शांततेचे प्रतीक. पूर्वीच्या काळात महिलांची भूमिका ही मुख्यतः घरातील जबाबदाऱ्यांमध्ये मर्यादित होती, परंतु आजच्या काळातील स्त्रिया व्यवसाय, राजकारण आणि समाजातील विविध क्षेत्रात महत्त्वाची भूमिका निभावत आहेत. आणि या सर्वच क्षेत्रात काम करत असताना देवीच्या शैलपुत्री स्वरूपाचे अर्थात सामर्थ्य आणि धैर्य या भूमिकांचा वापर गरजेनुसार करत मोठ्या संघर्षातून बाहेर पडण्याची शक्ती त्या स्वतःमध्ये निर्माण करत आहेत. आता पाहूया देवीचे दुसरे स्वरूप. देवीच्या दुसऱ्या अवताराचे नाव हे ब्रह्मचारिणी. या दुसऱ्या अवतारात आपण तपस्या, शिक्षण आणि ज्ञान यांचे स्वरूप अनुभवू शकतो.
पुरातन काळामध्ये जसे शिक्षणासाठी गुरुकुलसारख्या ठिकाणी ज्ञान मिळवण्यासाठी जावे लागत असे, त्याचप्रमाणे सर्व मटेरियलिस्टिक म्हणजेच भौतिकवादी गोष्टींचा त्याग करून ज्ञान आणि शिक्षणावर लक्ष केंद्रित करण्याची भूमिका देवीचे दुसरे स्वरूप मांडत आहे. देवीच्या या स्वरूपात देवीने पांढरी साडी, कमंडलू आणि माळा धारण केलेला आपल्याला दिसून येईल. देवीच्या त्याग आणि तपस्येचं हे स्वरूप आहे. जसजसे शिक्षणाला महत्त्व मिळू लागले, शिक्षणातला स्त्रियांचा सहभाग वाढला, तसतसे स्त्रिया समाजाच्या प्रत्येक क्षेत्रात पुढे आल्या आणि शिक्षण हेच सशक्तीकरणाचे साधन बनले. आता पाहूया देवीचा तिसरा अवतार. देवीच्या संपन्न स्वरूपाचा अवतार म्हणजेच तिसरा अवतार अर्थात चंद्रघंटा. देवीच्या या स्वरूपात देवीचे 10 हात दर्शवले आहेत. काही हातांमध्ये शस्त्र तर काही हातांमध्ये कमळ, घंटा, कमंडलू आहे. भक्ती आणि शक्तीचा संगम आपल्याला इथे दिसून येतो. विद्याग्रहण केल्यानंतर समाजात वावरत असताना स्त्रियांनी याच विद्येचा वापर आपल्या उन्नतीसाठी केला. देवीच्या माथ्यावरील तिसरा डोळा हा स्वतःच्या हक्कांसाठी, सामाजिक अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी महिलांना नेहमीच प्रेरित करीत राहील. एक प्रकारे हा तिसरा डोळा त्यांच्या धैर्याचं प्रतीक ठरेल. देवीचा पुढील अवतार अर्थात चौथा अवतार म्हणजेच कुष्मांडा. असे मानले जाते की ब्रह्मांडाची रचना याच स्वरूपात देवीने केली होती. या स्वरूपात देवीच्या हातामध्ये आपण अमृत किंवा मधाचे मडके सुद्धा पाहू शकतो. एका गर्भवती महिलेच्या स्वरूपाची तुलना आपण काही प्रमाणात देवीच्या या स्वरूपात करू शकतो. जसं एखादी गर्भवती स्त्री आपल्या गर्भातून नवीन अंकुराला जन्म देत असते, अगदी तसेच कुष्मांडा स्वरूपात देवीने या सृष्टीची रचना केली होती. समाजातील स्त्रियांचे सर्जनशील काम हे नेहमी त्यांना त्यांच्या कलेमुळे प्रत्येक व्यवसायात अग्रभागी नेणारे आहे. पाचव्या दिवशी आपण देवीच्या पाचव्या अवताराची म्हणजे स्कंदमाता या स्वरूपाची पूजा करत असतो. देवी मातेचे पुत्र भगवान कार्तिकेयांच्या वात्सल्याने परिपूर्ण असलेलं हे स्वरूप. या रूपात आपल्याला कोणतेही शस्त्र देवीच्या हातात दिसत नाही. देवी मातेचे हे स्वरूप संपूर्णपणे मातृत्वाने आणि वात्सल्याने भरलेले आहे. स्त्रिया देखील घराबाहेर समाजात जात असताना, आपल्या जबाबदाऱ्या निभावत असताना, समाजात आपले योगदान देत असताना आपल्या पुत्रांप्रती, आपल्या घरातील व्यक्तींबद्दल असलेलं त्यांचं प्रेम, त्यांचं मातृत्व हे त्यांच्या निस्सीम त्यागालाच दर्शवतात. देवीच्या पुढील म्हणजे सहाव्या कात्यायनी अवतारामध्ये दुर्गा मातेने महिषासुराचा वध केला. असे म्हणतात या अवताराचे खरे स्वरूप, खरी शक्ती जगापुढे आणण्यासाठी देवीचे 18 हात दर्शवले जातात. गॉडेस ऑफ पॉवर अर्थात देवीच्या अखंड शक्तीचे हे स्वरूप मानले जाते. स्त्रियांवरील होणारे अत्याचार, बलात्कारासारख्या घटनांविरोधात लढण्यासाठी, न्याय मिळवण्यासाठी स्त्रियांनी खरोखरच देवीच्या या महिषासूर मर्दिनी स्वरूपाला अंगीकारणे अत्यंत गरजेचं आहे.
आजच्या काळातील परिस्थिती पाहता खरोखरच स्वतःचा बचाव हा स्वतः करण्यासाठी, स्वतःच्या न्याय हक्कांसाठी उभे राहण्यासाठी देवीचे कात्यायनी स्वरूप प्रत्येक स्त्रीला प्रेरित करू शकेल. देवीचा सातवा अवतार हा कालरात्री, अंधाराचा नाश करणारा, काळाला गिळंकृत करणारा देवीचा कालरात्री अवतार. देवीचे हे स्वरूप प्रचंड प्रलयकारी आणि अकराळ विक्राळ आहे. जर संपूर्ण सृष्टीला काळ संपवत असेल तर त्या काळाला संपवण्यासाठी देवीने हा अवतार घेतला आहे. या स्वरूपात क्रोधाची अमुप सीमा तिने पार केली आहे. साक्षात भगवान शंकरांना त्यांचा क्रोध शांत करण्यासाठी यावे लागले. एखाद्या नवजात शिशुला जन्म देणारी स्त्री, आपल्या मातृत्वाने समाजात वावरणारी एक स्त्री गरज पडली तर रौद्र रूप धारण करून अन्याय आणि संकटरूपी काळाला गिळंकृत करू शकते. एखाद्या ब्रह्मांडाची निर्मिती करणारी स्त्री त्याच ब्रह्मांडात प्रलय आणण्याची ताकद कालरात्री स्वरूपात स्वतःमध्ये तयार करू शकते. सहाव्या आणि सातव्या अवतारामध्ये देवीने प्रचंड उग्र रूप धारण केले होते. क्रोधाच्या निरंतर अवतारानंतर देवी शांत स्वरूपात प्रगट झाली, ती म्हणजे आठव्या महागौरी स्वरूपात. शांती आणि संयमाच्या निस्सीम स्वरूपामध्ये देवीने आठवा अवतार धारण केला. या अवतारात संपूर्ण पारिवारिक स्वरूपात देवी राहत आहे. देवीचे हे स्वरूप आपल्या परिवाराच्या उत्कर्षाप्रती, जबाबदारीप्रती जाणीव करून देणारे आहे. समाजात वावरत असताना महागौरीच्या रूपात स्त्रियांमध्ये असणारी शांती आणि करुणा नेहमी सकारात्मक बदल आणू शकते, हे वेळोवेळी स्त्रियांनी सिद्ध करून दाखवले आहे. देवीचा पुढील नववा आणि अंतिम अवतार हा सिद्धिदात्री म्हणून ओळखला जातो. या अवतारामध्ये येण्याआधीच देवीने ब्रह्मांडाला संपूर्णपणे ओळखले आहे, ब्रह्मांडावर विजय मिळवला आहे. अशी कोणतीच गोष्ट नाही जी तिच्यासाठी अशक्य आहे. देवीचे सिद्धिदात्री स्वरूप भक्तांवर कृपाप्रसाद देण्यासाठीचेच स्वरूप आहे. देवी मातेचे हे स्वरूप अंतिम, संपूर्ण आणि दयावान आहे. आपण या स्वरूपाची तुलना समाजातील अशा स्त्रियांशी नक्कीच करू शकतो जिने प्रत्येक क्षेत्रात आपली कामगिरी सिद्ध केली आहे. शिक्षण, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान या सर्व क्षेत्रांमध्ये यश मिळवले आहे. बालपणापासून आयुष्याच्या सर्व चांगल्या वाईट अनुभवाचे ज्ञान घेऊन त्याच ज्ञानाचा उपयोग करून ती स्त्री येणाऱ्या पिढीला उत्तम व योग्य मार्गावर चालण्यासाठी परावृत्त करते. खरं तर नवरात्री हा सण धर्म, संस्कृती आणि आध्यात्मिकता या सर्वांचा अनोखा संगम आहे. स्त्रीशक्तीचा जयघोष, तिचा संघर्ष आणि समाजात तिचे योगदान यांचे प्रतीक म्हणून नवरात्र आधुनिक काळातही महत्त्वपूर्ण आहे.
नवरात्रीचा हा सण देवीच्या पूजेबरोबरच प्रत्येक स्त्रीच्या जीवनातील संघर्ष, सामर्थ्य आणि यशाचे प्रतीक आहे. यातील 9 रूपे आपल्याला जाणीव करून देत असतात की नवरात्री म्हणजे प्रत्येक स्त्री तिच्या जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर देवी दुर्गेच्या 9 रूपांसारखीच एक प्रेरणादायी आणि शक्तिशाली व्यक्तिमत्व आहे. समाजातील प्रत्येक घटक ज्याप्रमाणे देवी दुर्गेसमोर नतमस्तक होत असतो, अगदी तसंच या समाजातील त्या घटकांनी त्याच दुर्गेच्या अंशाचा अर्थात स्त्रियांचा सन्मान आणि आदर केला तर ती durga mata फक्त नवरात्रीत काय तर प्रत्येक क्षणी आपले रक्षण करेल. शारदीय नवरात्री निमित्ताने बनवलेला हा व्हॉइस ओव्हर पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.